नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षण प्रसारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी वंदन करून आपणास दोन गोष्टी सांगत आहे, ते आपण अतिमहत्वाच्या असल्याकारणाने ऐकाव्या. दोन हजार चोवीस मध्ये जे निवडणुका झाल्या, लोकसभा आणि विधानसभा, यामध्ये जे उमेदवार उभे होते आणि जे निवडून आलेले आहे, त्यांना एकच विनंती आहे की आपापल्या क्षेत्रामधील ज्या मराठी शाळा आहे शासनाच्या, जिल्हा परिषदेच्या, त्या शाळेंपैकी एक एक शाळा त्यांनी दत्तक घ्यावी आणि ती शाळा दत्तक घेऊन तिथल्या मध्यमवर्गीय मुलांकरता व पालकांकरता त्यांना एक शिक्षणाचा मार्ग मोकळा होईल या हिशोबाने ती शाळा दत्तक घेऊन तिथं सुशोभीकरण प्रायव्हेट शाळेसारखं करावं. भूत बंगल्यासारख्या शाळेमध्ये कोणीही पालक ते झोपडपट्टीत राहत राहिले तरी ते भूत बंगल्यात रा सारखी दिसणाऱ्या शाळेमध्ये कोणीही पालक आपल्या मुलाला पाठवणार नाही. ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येणार नाही. याचा आपण सर्व निवडून आलेल्या आमदारांनी, मंत्र्यांनी, महाराष्ट्र राज्य शासनाने विचार करावा की शिक्षणाकरिता जो पैसा जमा होतो, ज्या स्कीमा येतात त्या मध्यमवर्गीयांपर्यंत पोहोचत नाहीये आणि जे निवडून आलेले उमेदवार आहे त्यांच्याच भरपूर प्रमाणात महाराष्ट्रामध्ये शाळा आहेत, त्या कारणाने ते मराठी शाळेंकडे दुर्लक्ष करावे लाग लावत आहेत. याचा सर्व जनतेने विचार करावा. जय जवान, जय किसान.